नमस्कार मित्रांनो, मी mk karale. आपण शक्यतो जास्तीत जास्त रेल्वेने वगैरे प्रवास करतो आणि रेल्वेचा प्रवास आपल्याला सुखकारक आणि चांगला वाटतो. पण त्याच रेल्वेमध्ये जर समजा आपल्याला नोकरी मिळत असेल तर, म्हणजे एकंदरीत बोलायचं झालं तर मला हे सांगायचं आहे की रेल्वे भरती बोर्डानं आता जी एक नोटीस जारी केली आहे आणि एकंदरीत बोलायचं झालं तर यामध्ये 32,438 जे पद आहेत ती भरली जाणार आहेत. तर या संदर्भात संपूर्ण जो काही व्हिडिओ आपला होणार आहे आणि त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे या परीक्षेसाठी पात्रता असणार आहे किंवा वयाची मर्यादा असेल किंवा फीज वगैरे आणि इतर संपूर्ण जी काही माहिती आहे या रेल्वे भरती संदर्भातली मी तुम्हाला देणार आहे. सो चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. रेल्वे भरती बोर्डानं पुन्हा एकदा भरती जाहीर केलेली आहे. रेल्वेकडून एक शॉर्ट नोटीस जारी करण्यात आलेली असून वर्ग 4 मधील म्हणजे डी ग्रुप, ग्रुप डी मधील जी काही विविध संवर्गातील जी काही 32,438 पदं ही या ठिकाणी भरली जाणार आहेत. लक्षात घ्या की अर्ज करण्यासाठी 23 जानेवारी पासून ऑनलाईन सुविधा देण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर 23 जानेवारी ते 22 फेब्रुवारी दरम्यान उमेदवारांना अर्ज दाखल करता येणार आहे. लक्षात घ्या की उमेदवारांनी अपूर्ण कागदपत्रांच्या पूर्णतत्वासाठी आतापासून जी काही या ठिकाणी तयारीला लागलं पाहिजे आणि लागणं आवश्यक आहे. या रेल्वे भरतीमधील महत्त्वाच्या तारखा कोणकोणत्या आहेत त्या जाणून घेऊया. तर जाहिरातीची जी काही तारीख आहे ती आहे 28 डिसेंबर 2024. त्यानंतर अर्जाची तारीख जी आहे ती अर्ज करण्याची जी काही तारीख आहे ती 23 जानेवारी 2025. लक्षात घ्या, 23 जानेवारी 2025. त्यानंतर अर्ज दाखल करणे आणि फी भरणे 22 फेब्रुवारी 2025. लक्षात घ्या, पुन्हा एकदा सांगतो, अर्ज दाखल करणे आणि फी भरणे 22 फेब्रुवारी 2025. त्यानंतर जे काही हॉल तिकीट आहे, सो हॉल तिकीट परीक्षेच्या पूर्वी ते येऊन जाईल, त्याची काही अजून तारीख नाही. सो त्यानंतर परीक्षेची जी काही तारीख आहे ती म्हणजे अजून काही जाहीर झाली नाही, ती त्या हिशोबाने होईल. जसं म्हणजे जे काही वेळापत्रक निघेल सो त्या हिशोबाने ते आपल्याला कळेल. तर आता विभाग, पद आणि जागा कोणकोणत्या प्रकारे आहेत ते आपल्या स्क्रीनवर तुम्हाला दाखवतो, तर तेवढं तुम्ही लक्षात घ्या. भरती कुठलीही असो, पण मात्र पात्रता काय आहे हे माहिती असणं गरजेचं असतं. सो नेमकी पात्रता काय आहे या भरतीसाठी त्यावरती आपण एक नजर टाकूया. जसं की लक्षात घ्या, रेल्वे विभागात वर्ग 4 मध्ये पोस्ट मिळवण्यासाठी उमेदवार केवळ 10वी पास असणं आवश्यक आहे. लक्षात घ्या की म्हणजे डी ग्रुपची जी काही भरती आहे त्याला फक्त 10वी पास असणं आवश्यक आहे किंवा 10वी किंवा NCVT मधून त्यांनी NC प्रमाणपत्र घेतलेलं असावं, ते सुद्धा आवश्यक आहे. त्याचबरोबर याशिवाय 1 जुलै 2025 पर्यंत, लक्षात घ्या, 1 जुलै 2025 पर्यंत उमेदवाराचं जे वय ते 18 ते 36 वर्षाच्या मध्ये असणं आवश्यक आहे. यामध्येही नियमानुसार सूट मिळणार आहे. भरतीची पात्रता पाहिली, तारखा सुद्धा जाणून घेतल्या. आता फी संदर्भात बोलूया. ग्रुप डी मध्ये अर्ज दाखल करण्यासाठी सर्वसामान्य आणि OBC उमेदवारांना या ठिकाणी 500 रुपये आणि SC, ST, EBC, महिला, ट्रान्सजेंडर यांच्यासाठी 250 रुपये भरावे लागतील. आता परीक्षा नेमकी कशा प्रकारे असणार, म्हणजे जे परीक्षेचं जे पॅटर्न आहे ते कशा प्रकारे असणार, त्यावरती आपण एक नजर टाकूया आणि त्याची माहिती सुद्धा आपण जाणून घेऊया. भरती प्रक्रियेसाठी कम्प्युटर आधारित टेस्ट होणार आहे. त्याचबरोबर त्यानंतर शारीरिक चाचणी, त्यानंतर कागदपत्र पडताळणी होईल आणि परीक्षेसाठी सामान्य विज्ञानाचे जे काही 25 प्रश्न, त्यानंतर गणिताचे 25 प्रश्न, सामान्य ज्ञानावर आधारित 30 प्रश्न, सामान्य जागरूकता 20 प्रश्न, त्याचबरोबर याशिवाय चुकीच्या उत्तरासाठी 1:3 अशा पद्धतीनुसार मार्क्स जे त्या ठिकाणी कापले जातील, लक्षात घ्या. त्याचबरोबर उत्तरासाठी एक प्रश्नाला एक मार्क असणार आहे आणि अशा पद्धतीनं जे काही ही परीक्षा आहे या परीक्षेचं स्वरूप हे अशा प्रकारचं असणार आहे. तर एकंदरीतच या रेल्वे भरतीमध्ये जे जे उमेदवार असतील त्या उमेदवारांना सर्वांना एकच सांगणं आहे की लवकरात लवकर आपले कागदपत्र रेडी ठेवा आणि 23 जानेवारी पासून या भरतीसाठी तुम्ही अर्ज करा. आणि आशा करतो की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.